रावसाहेब दानवे पैठणला गेले साहेब. पैठणला गेल्यावर म्हणले कल्याण 2008ला कल्याण काळेचा प्रचार असा आहे म्हणले, त्याला कळलं ते लोक का म्हणू लागले कल्याण काळे निवडून येणार 100%. झालं म्हणले हे 8,000 2009ला फक्त 8,000 मतांनी पडलं होतं. मग आता कल्याण काळेला दिलं ना, आता वातावरण चांगलं आहे ते 100%. मग आता त्याला ते वातावरण मिटवण्यासाठी भाषण काय केलं पैठणला, म्हणजे कल्याण काळेच्या 2009 नंतर बरंच पुलाच्या खालून पाणी वाहून गेलं, त्याचे 6 कार्यकर्ते आता भारतीय जनता पक्षात प्रवेश केले. दुसऱ्या दिवशी मी गेलो पैठणला, पत्रकारांनी विचारलं, ते तर असं म्हणला तुमचे कार्यकर्ते भाजपमध्ये 6 लोक गेले आणि ते आता तो म्हणतो तरी पण मीच निवडून येणार. मी त्याला म्हणलं राजा, त्याच्यावर माझी प्रतिक्रिया अशी आहे, हे खरं आहे 6 कार्यकर्ते भाजपमध्ये गेले का? तो हो गेले, पण 25 वर्षापासून जी शिवसेना रावसाहेब दानवेच्या पाठीशी होती ती पूर्णच्या पूर्ण शिवसेना आता कल्याण काळेच्या पाठीशी आहे. आणि आता कल्याण काळेला हरवायला कोणी माईचा लाल आता जन्माला आलेला राहिलेला नाही.